मुलं शाळेत जाण्या अगोदरच अशा कोणत्या सवयी आहेत ज्या प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना लावायला हव्यात, त्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. आई वडील होणं ही एक सुंदर अनुभूती आहे, पण आई वडिलांना या दरम्यान अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. आपल्या मुलाने एक उत्तम व्यक्ती बनावं असे प्रत्येक आईवडिलांना वाटतं. आपल्या मुलांचं सर्वत्र कौतुक व्हावं, मुलांनी चुकीच्या मार्गाला जाऊ नये, एकमेकांचा आदर करावा, अशा साध्या सोप्या अपेक्षा प्रत्येक आईवडिलांच्या असतात. आपल्या मुलांनी कधीच चुकीच्या मार्गाने जाऊ नये असे आईवडिलांना वाटते. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना आधीच शिकवायला हव्यात, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पहिली आणि सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे मोठ्या माणसांमध्ये बोलू नये. मुलांना हे शिकवणे खूप गरजेचे आहे की दोन मोठे व्यक्ती बोलत असताना मध्येच बोलू नये. मोठ्यांचे बोलणे ऐकून झाल्यानंतर मुलांना आपले म्हणणं मांडण्याची संधी द्यावी, ज्यामुळे मुलांची ऐकण्याची क्षमता वाढेल आणि ती आपल्या गोष्टी, आपलं म्हणणं व्यवस्थित मांडू शकतील. चांगले बोलण्यासाठी आधी चांगले ऐकण्याची सवय असायला हवी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे परवानगीशिवाय कुठल्याही वस्तूला स्पर्श करू नका हे मुलांना शिकवा. मुलांना लहानपणापासूनच हे शिकवणं गरजेचे आहे की कुठल्याही गोष्टीला विचारल्याशिवाय वस्तूला हात लावू नये, कारण काही सवयी ह्या लहानपणीच लागतात आणि कोणाच्याही वस्तूला न विचारता हात लावायचा नाही ही एक चांगली सवय त्यांच्या अंगी बाणवणे. तर तिसरी महत्त्वाची सवय म्हणजे वस्तू वापरून झाल्यानंतर जागच्या जागी ठेवणे. मुलांना नीटनेटकेपणाची सवय लावणे. मुलांना ही गोष्ट नक्की शिकवा की कोणत्याही वस्तूचा वापर केल्यानंतर ती वस्तू जागच्या जागी ठेवा. वापरल्यानंतर ती वस्तू त्याच जागेवर ठेवा जिथून ती उचलली होती. मुलांना लहानपणापासून वस्तू जागेवर ठेवण्याची सवय लावा, जेणेकरून नंतर शोधाशोध होणार नाही. यामुळे मुलांना नीटनेटकेपणाची सवय लागेल. आणि चौथी महत्त्वपूर्ण सवय म्हणजे शेअर करणे. मुलांशी काही गोष्टी शेअर करायला हव्यात, कारण शेअर करणं शिकल्यामुळे मुलांमध्ये सेन्स ऑफ केअरची भावना येईल. यासाठी मित्र भावंडांसोबत वस्तू किंवा खेळणी शेअर करण्याची मुलांना सवय लावा. पाचवी सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे मुलांमध्ये पेशन्स डेव्हलप करणे. आपल्या मुलांमध्ये पेशन्स डेव्हलप करायला शिका. खेळताना आपल्या मुलाला त्याचा चान्स येण्याची वाट पाहू द्या. रांगेत उभं राहिल्यानंतर पुढच्या व्यक्तींचे काम झाल्यानंतरच आपले काम होईल.
हा नियम मुलांना समजावून सांगा. त्यामुळे मुलांमध्ये संयम निर्माण होईल. आदर करणे. पाचवी आणि महत्त्वाची सवय म्हणजे मोठ्यांचा आदर करायला शिकवा. नेहमी इतरांना आदर द्यायला शिकवा. मुलांना मोठ्यांना मान द्यायला शिकवा. सर्वांशी बोलताना आदराने बोलण्याची सवय लावा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.